नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस आता मोठा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन अपडेट आले या GRमध्ये. आता अंगणवाडी उघडण्याची वेळ बदलली आहे. सेविका मदतनीस उन्हाळी सुट्टीसाठी हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अंगणवाडी सेविका मदतनीससाठी मोठे अपडेट आहेत. या GRमध्ये काय काय बदल करण्यात आले, काय नवीन अपडेट देण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. एकात्मिक बालविकास सेवा योजना, आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई, महिला व बालविकास विभागाचा हा GR आहे. दिनांक 21/3/2025ला हा GR करण्यात आले. या GRमध्ये काय काय अपडेट देण्यात आले? जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. आता हे दोन मुद्दे देण्यात आले, हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी विषय काय देण्यात आले? अंगणवाडी दैनंदिन कामकाजाच्या वेळापत्रकानुसार अंगणवाडीचे कामकाज करण्याबाबत GR आहेत. संदर्भ एकूण 5 संदर्भ आहेत. या 5 संदर्भानुसार ही नवीन अपडेट देण्यात आले. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधनवाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासाच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यायचा सेवा आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन, इतर विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावर कामकाजाचे 2 तास वाढीवबाबत आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आलेला आहे. तथापि कामकाजाच्या वाढीव 2 तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन सूत्रे ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनाकडून या आयुक्तालयास कळवण्यात आलेला आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि जास्तीत जास्त शेअर करा. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजाची एकूण वेळ 4 तास 30 मिनिटं होती. 4.5 तास म्हणजे 270 मिनिटं होती इतकी होती. त्यात आता वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजात 2 तासाची वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एक सूत्रता असावी याकरिता कामकाजाची वेळ दिनांक 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत सकाळी 9:45 ते दुपारी 3:45पर्यंत अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक या आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक 3च्या पत्रात देण्यात आलेला होते व सदर वेळापत्रक निश्चित करावे किंवा कसे याकरिता आपणाकडून अभिप्राय मागवण्यात आले होते. यास अनुसरून काही जिल्हा व प्रकल्प कार्यालयाकडून अभिप्राय प्राप्त झाले आहेत. तसेच महाआयुक्त महोदय नवी मुंबई यांचे अध्यक्षतेखाली दिनांक 7/1/2025 व दिनांक 8/1/2025 रोजी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प यांच्यासमवेत आयोजित बैठकीत तसेच दिनांक 27/2/2025 रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ व इतर अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्यासोबत झालेल्या बैठकीत अंगणवाडीच्या वेळ निश्चितीबाबत व अंगणवाडी वेळापत्राबाबत केलेल्या चर्चेती तसेच जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडून प्राप्त अभिप्राय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक 2024 दिनांक 8/2/2024मध्ये राज्यातील सर्व माध्यमाचा व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंत वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन कामकाजात एकसूत्रता आणण्याकरिता राज्यातील सर्व ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राची कामकाजाची वेळ दिनांक 1 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत आणि 1 जुलै ते 31 डिसेंबरपर्यंत, 1 एप्रिल ते 30 जून उन्हाळी कालावधी वगळता या कालावधी सकाळी 9:30 ते दुपारी 4पर्यंत तसेच नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राकरिता याच कालावधी सकाळी 10:30 ते 5पर्यंत खालील वेळापत्रानुसार राहील. तर बघा, या ठिकाणी दोन मुद्दे देण्यात आले, ग्रामीण आदिवासी प्रकल्पाकरिता आणि नागरी प्रकल्पाकरिता. आता ग्रामीणसाठी वेळ काय असेल अंगणवाडी ओपन करण्याची आणि बंद करण्याची आणि कामकाजाचे स्वरूप, आणि नागरी प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक हे आपल्याला बघायचे आहे.
मग कामकाजाचा तपशील आणि निर्धारित वेळ आणि एकूण कालावधी, एकूण 8 पॉईंट देण्यात आले. तर बघा, पहिला असेल अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे सकाळी 9:30 ते 9:45पर्यंत, एकूण कालावधी किती असेल? 15 मिनटं. 2 नंबरचं असेल पूर्व शालेय शिक्षण 9:45 ते 10:45पर्यंत, एकूण 60 मिनटं. तिसरा आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप 10:45 ते 11पर्यंत 15 मिनटे. 5 नंबर आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप 12:45 ते 1:15 30 मिनटं. आणि 6 नंबर आहे अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे 1:15 ते 2 वाजेपर्यंत आणि 45 मिनटं. 7 नंबर आहे संदर्भ सेवा, संदर्भ सेवा 2 ते 2:30पर्यंत 30 मिनटं. आणि 8 नंबर आहे गृहभेटी गरोदर महिला, स्तनदा तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा व उपक्रम 2:30 ते 4 वाजेपर्यंत 90 मिनटं. एकूण किती मिनटं काम करायचे? 390 मिनिट एकूण काम करायचे. हे कोणासाठी असेल? ग्रामीण व आदिवासी प्रकल्प अंगणवाडी केंद्राकरिता हा वेळापत्रक असेल. आता आपल्याला योजनेतील नागरी प्रकल्पाच्या बाबतीत बहुतांश अंगणवाडी केंद्र प्रकल्प क्षेत्रातील निवासी रहिवाशांच्या घरात भाडेतत्वावर चालवण्यात येतात. त्यामुळे नागरी बाल विकास प्रकल्पाच्या अभिप्रायानुसार नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राचे कामकाजी वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर बघा, नागरी प्रकल्पाकरिता अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामकाजाची वेळापत्रक या पद्धतीने असेल. पहिला मुद्दा असेल अंगणवाडी उघडणे, पूर्वतयारी करणे सकाळी 10:30 ते 10:45 पर्यंत म्हणजे एकूण 15 मिनटं. दुसरा आहे पूर्वशालेय शिक्षण किती असेल? 10:45 ते 11:45पर्यंत 60 मिनटं. 4 पूर्वशालेय शिक्षण असेल. 3 नंबर असेल अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळच्या नाश्ता वाटप 11:45 ते 12पर्यंत 15 मिनटं. पाचवं असेल अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप 1:45 ते 2:15 30 मिनटं. आणि 6 नंबर असेल अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे 2:15 ते 3पर्यंत 45 मिनटं. आणि सेवा संदर्भ असेल 3 ते 3:30पर्यंत 30 मिनटं. आणि 8 असेल गृहभेट गरोदर महिला, स्तनदा तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांचे आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम 3:30 ते 5 वाजेपर्यंत आणि 90 मिनटं. एकूण किती मिनटं असेल? 390 मिनटं. हे कोणासाठी असेल? नागरी प्रकल्पाकरिता अंगणवाडी केंद्रात दैनंदिन कामकाजासाठी वेळापत्रक असेल. व्हिडिओला स्किप करू नका. आणखी आपल्याला माहिती बघायची आहे. तर बघा या ठिकाणी काय दिले, तसेच राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार, हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सर्वांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोचवा. तसेच राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार उन्हाळ्यातील तीव्र उष्णता मानाची स्थिती लक्षात घेता दिनांक 1 एप्रिल ते 30 जून या उन्हाळ्याच्या कालावधीत वरील वेळापत्रकात नमूद वेळेच्या पूर्वी अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचे अधिकार ग्रामीण व आदिवासी क्षेत्रातील संबंधित जिल्ह्याचे मुख्य कार्याधिकारी यांना व नागरी प्रकल्पाच्या बाबतीत संबंधित विभागीय उपआयुक्त महिला व बालविकास विभाग यांना राहतील. तथापि या कालावधीत अंगणवाडी केंद्राचे एकूण दैनंदिन कामकाजाचे 6 तास 30 मिनिटं म्हणजे 390 मिनिटं पूर्ण होतील. ही बाब लक्षात घेऊन उन्हाळी कालावधीत अंगणवाडी केंद्र सुरू करण्याची वेळ निश्चित करण्यात यावी. विशेष टीप देण्यात आले. बघा विशेष टीपमध्ये काय देण्यात आले, वरील वेळापत्रकानुसार निश्चित करून दिलेल्या गृहभेट कालावधीत अंगणवाडी सेविका गृहभेटीकरिता गेल्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करण्यात येऊ नये. ही विशेष टीप आहे. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, गृहभेटी अंगणवाडी सेविका गृहभेटीकरिता गेल्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करण्यात येऊ नये. तथापि अंगणवाडी सेविका गृहभेटीला गेली असल्याची खात्री संबंधित प्रवेशिका मुख्य सेविका यांनी वेळोवेळी करावी. उपरोक्त अ व ब तक्त्यामध्ये निश्चित करून दिलेल्या अंगणवाडी वेळापत्रकानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामकाज करण्यात यावे. तसेच अंगणवाडी केंद्रामध्ये उपरोक्त दैनंदिन वेळापत्रक ठळक व मोठ्या अक्षरास लावण्यात यावे असं या ठिकाणी विशेष टीप देण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त हा व्हिडिओ शेअर करा. वेळोवेळी अपडेट हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.